शिवा संघटनेअंतर्गत शिवा कर्मचारी महासंघ जिल्हा शाखा नांदेडच्या वतीनं मागच्या 28 वर्षापासून नांदेड जिल्ह्यातील गुणवंतांचा सत्कार घेतला जातो. याही वर्षी जिल्ह्यातल्या 280 गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मोठ्या संख्येनं वीरशैव लिंगायत समाजामध्ये मग UPSC, MPSC, IITपासून ते सिव्हिल सर्व्हिसेस आणि MBBS आणि इंजिनिअरिंगपासून या सर्व क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर नांदेड जिल्ह्यातले गुणवंत या ठिकाणी या सत्कारासाठी आलेले आहेत. मी माझ्या वतीनं आणि शिवा संघटनेच्या राष्ट्रीय शाखेच्या वतीनं नांदेड जिल्ह्यातल्या तमाम गुणवंत विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांचं मी जाहीर अभिनंदन करतो. त्यांच्या भावी आयुष्याला, त्यांच्या उत्कर्षाला माझ्या वतीनं आणि शिवा परिवाराच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय शिवा.
किती विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला?
हां.
किती गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव आपल्या वतीने करण्यात आला?
आज 280 गुणवंतांचा सत्कार व्यासपीठावरून करण्यात आला आणि हे वेगवेगळ्या क्षेत्रातले गुणवंत होते.
कार्यक्रमाला कोण कोण उपस्थित होते?
या गुणवंत विद्यार्थी सत्काराच्या कार्यक्रमासाठी माझ्यासहित नांदेड परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक मान्य शहाजी उमाप साहेब असतील किंवा शिक्षण संचालक, माजी शिक्षण संचालक डॉक्टर गोविंद नांदेडे साहेब यांच्यासहित शिवा संघटनेचे राज्याचे आणि विभागाचे, जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.